पोलीस वर्धापन दिनानिमित्त विविध पोलीस ठाण्यात रेझिंग डे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कळवण तालुक्याच्या अभोणा पोलीस ठाण्यात नऊ जानेवारी रोजी डांग सेवा मंडळाच्या जनता विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाने अभोणा पोलीस ठाण्यात भेट दिली. पोलीस प्रशासन यंत्रणेच्या कामकाजाची तसेच विविध शस्त्रांची प्रात्यक्षिकांसह माहिती आलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी दिली. यावेळी यशवंतराव शिंदे यांनी बोलताना सांगितले की, पोलीस कर्मचारी हा समाजाचा अविभाज्य घटक असून तो देखील एक संवेदनशील घटक आहे. सर्वसामान्य नागरिक देखील साध्या वेशातील पोलीसच असतात. विद्यार्थ्यांना शालेय वयातच सामाजिक जबाबदारी व कर्तव्यांची माहिती व्हावी यासाठी रेझिंग डे सारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. म्हणून विद्यार्थ्यांनी संकोच न करता ही जबाबदारी स्वीकारावी, तसेच मुलींनी आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार विरोधात सक्षमपणे लढावे यासाठी देखील त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. रेझिंग डे निमित्ताने आलेल्या विद्यार्थ्यांनी देखील बारकाईने मार्गदर्शन ऐकून घेत शस्त्रांची माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांनी केले तर अहिरे यांनी आभार मानले. यावेळी विठ्ठल महाले, विजय खांडवी, दिलीप राऊत, युवराज तुंगार, पोलीस हवालदार पंडित हिंडे, राजाराम अहिरे, संतोष सोनवणे, गंगाधर ढुमसे आदी उपस्थित होते.
संकटमोचक सुनील सर आणि सोबत आलेले आपले सर्व शिक्षक आणि सगळे विद्यार्थी मित्रांनो, आपले आपण दरवर्षी दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस साजरा करत असतो, परंतु फक्त एक आपण एक दिवस साजरा न करता तो पूर्ण वीक सेलिब्रेट करत असतो. मग या दोन जानेवारीपासून तर पुढच्या एक वीकपर्यंत आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वाहतूक संदर्भात मार्गदर्शन करणे, तसंच सायबर सुरक्षा असते किंवा इतर महिलांविषयी असलेले कायदे असतात, या सगळ्या संदर्भात आपण माहिती देऊन आणि त्यांना जनजागृती करत असतो. सर्वसामान्य जनतेमध्ये पोलिसांविषयी एक कुतूहल असतं की यांचं एक हे काम कसे करतात, कसे आरोपी पकडतात, कसे शोधतात, कसे गुन्हे डिटेक्ट करतात, कसे न्याय मिळवून देतात, कसे लोकांना चोरांना शिक्षा मिळते, यांचं काम अंतर्गत कामकाज कसं चालतं हे थोडं जाणून घेण्याची प्रत्येकाची उत्सुकता असते. आणि ऑलमोस्ट सगळ्यांची एक मानसिकता अशी असते की पोलिसांची पायरी चढलेली बरं. त्यामुळे वर्षानुवर्षे लोक पोलिसांना आलेले असतात. कधी कधी चाळीस पन्नास वर्ष एखादा माणूस पोलिसांना कामानिमित्त येतो आणि तो तुम्ही मी पहिल्यांदा पोलिसांना लावलो, अशी अवस्था असते. तर आज आम्ही तुम्हाला या निमित्ताने पोलीस आमच्या पोलिसांचे जे हत्यारं आहेत, म्हणजे कशी काम करतात, कशी वर्क करतात, त्यांचे फंक्शन्स काय आहेत हे तुम्हाला आम्ही थोडं माहिती देऊ. आणि या निमित्ताने तुम्हाला आपलं जे पोलिसांची कामकाजाची पद्धत आहे, कामकाज कसं चालतं, कोणतं डिपार्टमेंट कसं काम करतं, आम्ही तुम्हाला थोडी तुम्हाला एक जाणून घेण्याची तुम्हाला संधी मिळेल, तुम्हाला सगळी त्याची माहिती आम्ही देऊ. की
Seven point six two sixty two M M S L R म्हणजे सेल्फ सेल्फ लोडिंग रायफल, हे ऑटोमॅटिक गन आहे. आता पहिल्यांदा मी तुम्हाला हे ज्याचे प्रत्येक भागाला काय म्हणता, काय नावाने ओळखता हे सांगतोय तुम्हाला. तर हा जो भाग हा जो भाग आहे याला बट प्लेट म्हणता. काय आहे? बट प्लेट. याला बट म्हणता, बट. हे आपण इथं जेव्हा पकडतो याला पिस्टल ग्रीप म्हणता, ग्रीप. आणि हे ट्रिगर गार्ड, आपण हे जेव्हा प्रेस करतो तेव्हा फायर होतोय. आणि त्याला हे गार्ड राहतं, ट्रिगर गार्ड. आणि ही आहे मॅगझिन. ह्या मॅगझिनमध्ये आपण हे राऊंड भरतो. ह्या मॅग ह्या मॅगझिनमध्ये एका टायमाला वीस राऊंड भरता. हे आहे कॉक इन हँडल आपल्या, सॉरी, हे जेव्हा आपण कुठं जर जायचं असेल पेट्रोलिंगला म्हणा तर ह्या हँडलला पकडून आपण जाऊ शकतो, असं पकडून पेट्रोलिंग जेव्हा करता.